आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज.
सदलगा शहरातील सेवाभावी संस्था आर के फाउंडेशनच्या पदाधिकाऱ्यांची श्री गणेश दर्शन सहल संपन्न. चिकोडी तालुक्यातील सदलगा या शहरी असणाऱ्या आर के फाउंडेशन या सेवाभावी संस्थेची एक दिवसीय श्री गणेश दर्शन सहल संपन्न झाली. या सहलीतून सार्वजनिक मंडळाने केलेले समाज प्रबोधन, सामाजिक कार्य, देखाव्यातून समाज प्रबोधन व पारंपरिक गणेश उत्सवाचा जपलेला वारसा इत्यादी बाबी पाहण्यासाठी ही सहल आयोजित केली होती. या आर के फाउंडेशनच्या मान्यवर पदाधिकाऱ्यांनी काल हुपरी येथील नवसाला पावणारा मानाचा गणपती चांदीनगरचा राजा या मंडळाला भेट देऊन तेथील मंडळाने केलेल्या कार्याची माहिती घेतली. हे मंडळ गेल्या अनेक वर्षापासून सार्वजनिक गणेशोत्सव साजरा करीत असताना डॉल्बी आणि लेझरचा कधीही वापर केलेला नाही. पारंपरिक वाद्याचा वापर करून मानाच्या लहान गणरायाच्या मूर्तीचे आगमन विसर्जन केले जाते. पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी आणि पर्यावरण रक्षणासाठी मोठ्या मूर्तीचे विसर्जन केले जात नाही. ती श्री गणरायाची मूर्ती फायबरपासून बनवलेली आहे. त्याचबरोबर श्री गणरायाच्या मूर्तीसाठी फुलांच्या हाराऐवजी जी देणगी दिली असेल ती पेटीत टाका. त्या पैशातून गरीब व होतकरू मुलांसाठी शालेय साहित्याचे वाटप प्रत्येक वर्षी केले जाते असे सांगितले. त्याचबरोबर रक्तदान श्रेष्ठदान हा उपक्रम देखील प्रत्येक वर्षी राबवला जातो. असे विविध समाजोपयोगी उपक्रम राबवून सामाजिक बांधिलकी जोपासलेले चित्र पाहावयास मिळाले. त्यामुळे या मंडळाला अनेक पारितोषिके मिळाल्याचा व मंडळाचे अनेक मान्यवरांकडून गौरव केल्याचे त्यांनी सांगितले. प्रत्येक वर्षी मोठ्या भक्तिभावाने शेकडो गणेश भक्तांसमवेत आरती केली जाते आणि आरतीनंतर सर्व गणेश भक्तांना अल्पोपहार वाटला जातो. यांनी केलेला देखावा अप्रतिम असून या परिसरात असा देखावा नागरिकांना पाहावयास मिळावा हे या मंडळाचे एक महत्त्वाचा उद्देश आहे असे मंडळाच्या अध्यक्षांनी सांगितले. खरोखरच नवसाला पावणाऱ्या चांदीनगरचा राजा यांचे दर्शन सर्वांनी घ्यावे आणि त्या मंडळाने उभारलेल्या अत्यंत देखण्या अतिनयन मनोहर अशा सुंदर मंडपातील नवसाला पावणाऱ्या गणेशाचे दर्शन घ्यावे असे या गणेश दर्शन सहलीच्या माध्यमातून सर्व समाज बांधवांना सांगावेसे वाटते. सदलगा शहर प्रतिनिधी जनकार्य न्यूजसाठी प्रतिनिधी अण्णासाहेब कदम.
नमस्कार, मी प्रवीण चौगुले, चांदीनगरचा राजा त्रिमूर्ती ग्रुप या मंडळामध्ये आर के फाउंडेशन सदलगा यांचं मी सहर्ष स्वागत करीत आहे. आमच्या मंडळाला यावर्षी छत्तीस वर्ष पूर्ण झालेले आहेत. आमच्या मंडळातर्फे मूर्ती ही फायबरची बसवली जाते. पर्यावरणाचं प्रदूषण होऊ नये यासाठी कायमस्वरूपी मूर्ती ही फायबरची बसवलेली आहे. त्याचबरोबर मूर्तीला हार न घालता आम्ही त्या बदल्यात वह्या स्वीकारतो आणि त्या वह्या गरीब विद्यार्थ्यांना वाटतो. मंडळातर्फे गेली चोवीस वर्ष आम्ही रक्तदान शिबिर राबवत आहोत आणि गेली नऊ वर्ष आम्हाला पोलीस स्टेशनचा गणराय अवॉर्ड सुद्धा मिळालेला आहे. Thank you.
धन्यवाद.
जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.